गुरुचरित्रातील अध्याय 14वा दररोज वाचावा असं सांगितलं जातं, पण का? तो काय फक्त चमत्कारिक अध्याय नाही, तर तो आपल्या आयुष्यातील एक डेली रिमाइंडर आहे. आणि कसं ते आता आपण पाहूयात. तर अध्याय 13 मध्ये आपण हे वाचतो की एक सायंदेव नावाचा ब्राह्मण असतो आणि त्याला नरसिंह सरस्वतींना एक काम देतात आणि ते काम तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडतो. त्यानंतर नरसिंह सरस्वती त्याच्यावरती प्रसन्न होतात. आता येतो अध्याय 14वा. आता सायंदेवना नरसिंह सरस्वतींपुढे येतात व सांगतात की मी ज्या यवनाकडे कामाला जातो ना, तो यवन दरवर्षी एका ब्राह्मणाला ठार मारतो आणि आज तो मला ठार मारणार आहे. तेव्हा नरसिंह सरस्वती त्याला म्हणतात, तू कसलीही चिंता करू नको, तू मनामध्ये अजिबात भीती बाळगू नको, त्याच्याकडे जा, कोणताही अनर्थ होणार नाही आणि तू परत येईपर्यंत ना मी इथेच थांबतो. गुरूंच्या वचनावरती विश्वास ठेवून सायंदेव त्या यवनाकडे जातो. तो यवन सायंदेवाकडे अत्यंत रागाने पाहत असतो आणि त्याच वेळी त्या यवनाला ना चक्कर येते व तो बेशुद्ध पडतो. त्याच अवस्थेत त्याला एक स्वप्न पडते की दिव्य तेजस्वी ब्राह्मण त्याच्या स्वप्नामध्ये येतो व त्याचे हातपाय धडापासून वेगळे करत असतो. तो यवन अत्यंत घाबरून उठतो व तो सायंदेवाकडे जातो, त्याची माफी मागतो, त्याला वस्त्र अलंकार देऊन त्याला घरी सोडून येतो. आणि हे सर्व गोष्टी घडत असताना ना सायंदेव मनामध्ये गुरूंचं नामस्मरणच करत असतो. जेव्हा सायंदेव पुन्हा घरी येतो ना, तेव्हा तो आपल्या गुरुदेवांना म्हणतो की गुरुदेव, आता मला या संसारात अडकायचं नाही आहे, मला तुमच्यासोबतच माझं संपूर्ण आयुष्य काढायचं आहे. तेव्हा गुरुदेव त्याला म्हणतात की बाळा, तू आता गृहस्थ धर्म स्वीकारला आहेस, तुला एक पत्नी आहे आणि तिचा सांभाळ करणं तुझं मेन कर्तव्य आहे. या संपूर्ण कथेतून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं तत्व समजतं ते म्हणजे गुरूंची आज्ञा पाळणं, गुरूंनी घालून दिलेल्या नियमांचं पालन करणं. आणि या दोन गोष्टींचं जर आपण पालन केलं ना, तर गुरु आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. आणि आपल्या आयुष्यात सगळ्यात छोट्याच्या छोटं संकट आलं किंवा कितीही मोठं संकट आलं, जरी तुमचा मृत्यू जरी आला ना, तरी त्या संकटातून गुरु नक्कीच तुम्हाला बाहेर काढतील. म्हणूनच हा अध्याय दररोज वाचण्यामागचं कारण हे आहे की हा अध्याय फक्त आपल्या आयुष्यात चमत्कार घडवून आणत नाही, तर आपल्याला एक डेली रिमाइंडर देतो की गुरु आपल्या सोबत आहेत, त्यांचं नाम, त्यांची आठवण आणि त्यांचा दिलेला मार्ग हाच आपला खरा आधार आहे. म्हणून गुरूंवरती संपूर्ण विश्वास ठेवून ना आपण कोणत्याही संकटाला सामोरे जावं, गुरु नक्कीच आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतील. आणि ही गोष्ट रोज तुम्ही वाचून तुमचा आत्मविश्वास वाढावा यासाठी हा अध्याय दररोज वाचायला सांगितलेला आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय शंकर.